नागपूर शहराचे संस्थापक गौंड राजा बख्तबुलंद शाह यांच्या समाधी भूमीवर वक्फच्या माध्यमातून कब्जा करण्याचा गंभीर कट सुरू आहे. गौंड राजाच्या कुटुंबाची 3 एकर राखीव स्मशानभूमी आहे. त्यातून सध्या केवळ 1.5 एकरच शिल्लक आहे आणि उर्वरित जमिनीवर वक्फ बोर्डाची नजर आहे. राजा बख्तबुलंद शाह यांना मुस्लिम घोषित करून जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र भारत सरकारच्या 1912च्या पुरातत्व विभागाच्या कागदपत्रांमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ही जमीन गौंड राजाच्या समाधीचीच आहे. महत्त्वाची बाब म्हणजे केवळ 2 वर्षांपूर्वी कुटुंबाच्या सध्याच्या राणी मनोरमा देवी शाह यांचे याच स्मशानभूमीत दफन करण्यात आले, तेही जिल्हा दंडाधिकारी यांच्या अधिकृत परवानगीने. इतिहास, कागदपत्र आणि सरकारी परवानगी सर्व स्पष्ट असताना सुद्धा वक्फ बोर्डाकडून जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मागील 4 दिवसांपासून शहरात संभ्रम निर्माण करण्याचे षडयंत्र रचल्या जात आहे. या पार्श्वभूमीवर नागपूर शहरात संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. भाजपचे नागपूर शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी आणि गौंड राजाचे वंशज बख्त बीरेंद्र शहा यांनी उघडपणे सांगितले की हा इतिहास मिटवण्याचा आणि जमीन हस्तगत करण्याचा प्रयत्न आहे आणि तो हिंदू समाज मान्य करणार नाही.
नागपूर शहरात बख्त बुलंद शाह यांनी नागपूर शहराची संरचना केली आणि बख्त बुलंद शाहने नागपूर शहर बसवला. जे बख्त बुलंद शाह राजे होते त्यांची एक पारिवारिक शमशानभूमी आहे. त्या शमशानभूमीवर काही मुस्लिम समाजांचे समाजसेवकांनी ती जागा वक्फ बोर्डला देण्यात यावी आणि ही समाधी वक्फ बोर्डला देण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. त्यांनी ही सर्व SLR कडे अपील केली होती. 2024मध्ये त्यांची अपील रिजेक्ट झाली आणि अपील रिजेक्ट झाल्यानंतर पुन्हा त्यांनी एक नवीन अपील सादर केलेली आहे. त्या दृष्टीने त्या ठिकाणी मोजमाप.
नागपूर शहरात मागील 4 दिवसापासून नागपूरचे संस्थापक बख्त बुलंद शहा यांच्या मजारीला घेऊन एक फेक नेरेटिव्ह सेट केलं जात आहे आणि त्यामुळे ही जागा जी वक्फ बोर्डाने आपल्या घशात घालण्याचं पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे. हाच जो नेरेटिव्ह आहे तो आज खोडून काढण्यासाठी नागपूर शहराचे भाजपचे अध्यक्ष आणि जे राजे आहेत, गोंड राजे, सध्याचे जे वंशज आहेत ते पण वीरेंद्र राजे आपल्यासोबत आहे. काय हा नेरेटिव्ह आहे, नेमकं काय या सगळ्यातनं त्यांना सिद्ध करायचं आहे आणि या वेळेस यांची काय मागणी आहे, संपूर्ण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. दादा, मागच्या 4 दिवसापासून नागपूर शहर आणि संपूर्ण जिथे जिथे गोंड समाजाचे लोक आहेत सगळ्यांना हा प्रश्न पडला आहे की असं कसं 2012 मध्ये राजांच्या माध्यमातून किंवा नागपूर शहरातले विद्यमान जे भोसले राजे आहेत या सगळ्यांनी कसं ती जागा वक्फ बोर्डाला दिली आणि नेमकं काय झालं आहे, काय हा नॅरेटिव्ह आहे, काय सांगा?
ॲक्च्युअल ही जी जागा आहे ती जागा.